नमस्कार माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, तसेच माझ्या बाल मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की POCSO ebox म्हणजे नक्की काय आहे. बघा, ह्या POCSO ebox बद्दलची माहिती आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना, सर्व पालकांनी आपल्या बालकांना देणे आवश्यक आहे. प्रथम आपण समजून घेऊया POCSO म्हणजे नक्की काय आहे. POCSO, Protection of Children from Sexual Offence हा आणि ebox हा एक ऑनलाईन तक्रार निवारण प्रणाली आहे. तो राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगने सुरू केला आहे. या माध्यमातून लहान मुलांवरील लैंगिक अत्याचार, छेडछाड आणि ऑनलाईन शोषण याबाबत तक्रार सोप्या आणि गुप्त पद्धतीने करता येतात. मुलांना व पालकांना सुरक्षित, सोपी आणि गुप्त पद्धत उपलब्ध करून देणे, मुलांवरील लैंगिक अत्याचार थांबवणे व तक्रार मिळाल्यानंतर तात्काळ कारवाई करणे हे POCSO eboxचे काम आहे. आता आपण बघणार आहोत की नक्की हे POCSO ebox वापरायचे तरी कसे. चला तर मग आपण प्रत्यक्ष ऑनलाईन POCSO ebox वरती तक्रार कशी नोंदवायची हे बघूया. बघा, गुगल क्रोमला आपण POCSO ebox असे टाईप केले की आपल्याला आपण त्या पोर्टलला किंवा त्या साईटवरती आपण पोचणार आहोत. POCSO ebox हे ओपन झालेलं आहे, म्हणजेच National Commission for Protection of Child Rights NCPR टाकलं तरी सुद्धा आपल्याला POCSO ebox open होतो. सुरुवातीला या ठिकाणी एक छान ॲनिमेटेड व्हिडिओ सुद्धा आपल्याला दिसतो, परंतु आत्ता दिसत नाहीये, लोडिंग चालू आहे. आणि चार मुख्य पायऱ्या आहेत नोंदणी कशी करायची किंवा तक्रारीची आपण नोंदणी कशी करायची. प्रथम आपण ह्या स्टार्ट बटनावर जाऊया. बघा, क्या आपको कोई परेशान कर रहा है, बताइए कौन और कैसे. त्यांनी बरेचसे ऑप्शन्स दिलेले आहेत. खेल मैदान में किंवा दुकान में या सड़क पे, स्कूल में ब्लैकमेलिंग कोई कर रहा है क्या, स्कूल बस में कोई तंग कर रहा है, या परिवार का कोई सदस्य, या इंटरनेट या फोन द्वारा, उस जगह पे हमें त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आणि ज्या ठिकाणी विद्यार्थ्याला त्रास होत आहे त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण पुढे नेक्स्ट असे घेतोय. आपण सॅम्पल म्हणून आपण इथे इंटरनेट याच्यावरती क्लिक केलं आहे. पुढे त्या व्यक्तीची जानकारी टाकायची, म्हणजे त्या बालकाची माहिती टाकायची आहे. त्या बालकाचं पूर्ण नाव, त्याचा मेल ॲड्रेस आणि किंवा त्याचा जो त्याच्या घरातील कोणाचा किंवा त्याचा स्वतःचा मोबाईल नंबर असेल तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. आपण इकडे आता डायरेक्ट नेक्स्टला आपल्याला झालं नाही, आपल्याला पुढची पायरी पण बघायची आहे. त्यासाठी आपण एक सॅम्पल म्हणून एखादे नाव टाकूया. या ठिकाणी टाकलेलं आहे, आपण फुल नेम मध्ये आपण टाकूया XYZ किंवा काहीही नाव टाकूया. तसेच मेल ID सुद्धा एक आपण असाच बनवून टाकूया.
आणि ही प्रोसिजर आपण करूया. मोबाईल नंबर 10 अंके टाकल्यानंतर, हे सगळं फिल केल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट बटन ओपन होणार आहे. बघा, हा e-box सुविधा जी ओपन केलेली आहे ही विद्यार्थ्यांना कुठेही त्यांना पटकन अवेलेबल होईल यासाठी सोप्या पद्धतीने अवेलेबल केलेली आहे. ईमेल नसेल तर आपण ईमेल नाही टाकला तरी सुद्धा चालेल, परंतु मोबाईल नंबर त्याला विद्यार्थ्याला टाकणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर टाकून, कारण तो मॅन्डेटरी आहे. आपण नेक्स्टला जाऊया आणि त्याच्या पुढची जी प्रोसिजर आहे ती ब्रीफ डिस्क्रिप्शनमध्ये जातो आपण. त्या ठिकाणी विद्यार्थ्याला त्याचं ब्रीफ डिस्क्रिप्शन 3 ते 4 लाईनमध्ये किंवा पूर्ण तुम्हाला त्याचा या ठिकाणी शब्दांच्या मर्यादा नाही, पूर्ण डिस्क्रिप्शन आपण लिहिलं, सबमिट केलं का तुमची ही कंप्लेंट सबमिट झाल्याच्या नंतर तुम्हाला एक युनिक तक्रार क्रमांक मिळतो व योग्य अधिकाऱ्यांपर्यंत तुमची तक्रार पोहोचवली जाते व त्यावर दखल घेतली जाते. बघा, ह्या माहितीचा नक्की POCSO ebox चे काही वैशिष्ट्य बघणार आहोत. बघा, यामध्ये पूर्णपणे तुम्ही केलेल्या तक्रारीची गुप्तता राखली जाते. मुलांना भीती न वाटावी म्हणून चित्र आणि ॲनिमेशनचा वापर केला आहे. तक्रार नोंदवल्यानंतर लगेच संबंधित नोडल ऑफिसरकडे ती पाठवली जाते. तसेच लाईन व्यतिरिक्त पत्र, पोस्ट किंवा प्रत्यक्ष NCPCR कार्यालयात जाऊनही आपण तक्रार करू शकतो. चला तर मग ही माहिती आपल्या प्रत्येक बालकापर्यंत, शाळेतील विद्यार्थी तसेच आपल्या घरातील बालकांपर्यंत ही माहिती पोहोचवूया. धन्यवाद.